रुद्रण्णा यडवन्नावर आत्महत्या प्रकरण, बेळगावात भाजपाची जोरदार निदर्शने. बेळगाव तहसीलदार कार्यालयात आत्महत्या केलेल्या कर्मचारी रुद्रण्णा यडवन्नावर यांचा तपास अन्यत्र वळवावा व प्रकरण सीबीआयकडे सोपवावे या मागणीसाठी गुरुवारी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने येऊन चन्नम्मा सर्कल येथे रास्ता रोको केला. तहसीलदार कार्यालयातून सौंदत्ती यल्लमा मंदिर देवस्थान प्रशासन कार्यालयात बदली केल्याने तसेच वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून रुद्रण्णाने आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी मंत्री हेबाळकर यांचे आप्त स्वकीय सोमू, तहसीलदार नागराज आणि अशोक यांची नावे व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी अद्याप आरोपींना अटक केली नसल्याचा संताप व्यक्त करीत बेळगाव भाजपाकडून चन्नम्मा सर्कलमध्ये निदर्शने करून मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी विरोधी पक्ष उपनेते अरविंद म्हणाले की, बेळगाव तहसीलदार कार्यालयात कर्मचारी रुद्रण्णा यडवन्नावर यांच्या आत्महत्येमागे मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या आप्त स्वकीयांचे नाव आहे. लक्ष्मी हेब्बाळकर यांनी तात्काळ राजीनामा द्यावा असे ते म्हणाले. रुद्रण्णा यडवन्नावर यांच्या आत्महत्येचा तपास दुसरीकडे वळवल्याचा संशय आहे. पोलिसांनी योग्य तपास करावा. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करावी असे यावेळी ते म्हणाले. रुद्रण्णाने लक्ष्मी हेब्बाळकर यांचे आप्त स्वकीय सोमू हा आत्महत्येस कारणीभूत असल्याचा व्हॉट्सअप मेसेज पाठवून आत्महत्या केली. नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा देऊन चौकशीला सामोरे जावे असे ते म्हणाले. रुद्रण्णा आत्महत्या प्रकरणी आम्ही राज्यव्यापी लढा देऊ. लक्ष्मी हेब्बाळकर यांचा आप्त स्वकीय सोमू यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देऊन चौकशीला सामोरे जावे असे ते म्हणाले. माजी आमदार संजय पाटील काय म्हणाले पहा.
कर्नाटकमध्ये असलेलं काँग्रेसचं सरकार गेल्या सोळा महिन्यामध्ये भ्रष्टाचाराची लाईनच लागली आहे. म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी मधले भ्रष्टाचार असेल, वाल्मिकी प्राधिकार मंडळ मधले भ्रष्टाचार असेल, त्याच्यानंतर वक्फ बोर्डच्या माध्यमातून लोकांची फसवणूक असेल आणि चंद्रशेखरची आत्महत्या आणि रुद्राणाची आत्महत्या हे सोळा वर्षाचं मोठं अचिव्हमेंट हे काँग्रेसचं सरकार, काँग्रेस सरकारचं आहे. कन्नडमध्ये एक म्हण आहे आणि एक सरकारी काम देवाचं काम म्हणून, पण हे सरकार सरकारी काम देवाकडे पाठवायचं काम अशा प्रकारचं वर्तन या बेळगाव सीमा भागात म्हणा किंवा कर्नाटकामध्ये आम्हाला पाहायला मिळतंय. मी लक्ष्मी हेब्बाळकरांना एक प्रश्न करतोय, गेली दोन तीन दिवस झालं ही घटना घडून मौन होता काही तालुक्यात तहसीलदार ऑफिस, तुम्ही इथले मंत्री, तुम्ही इथं लिंगायत समाजाचे पंचमशाली समाजाच्या न्यायासाठी झगडणारी नेता म्हणून पुढे येता. हा लिंगायत समाजाचा पंचमशाली कार्यकर्ता, हा एक चांगला का, सरकारी अधिकारी, याची आत्महत्या झाल्यावर दोन दिवस तुम्ही मौन धरता आणि आता दोन दिवसानंतर याची एन्क्वायरी व्हावी म्हणता. याचा अर्थ दोन दिवसाचं मौन सगळे पुरावे नष्ट करण्यासाठी तुम्ही उपयोग केलाय. तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही आणि या सरकारकडून आम्हाला अपेक्षा नाही, यांनी कुठलाही न्याय देणार नाहीत. हे लोक सरकारच्या आदेश आदेशाखाली काम करायला न्याय मिळणार नाही. मी भारतीय जनता पार्टी या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेपुढे सत्य ठेवण्याचा प्रयत्न करालोय. कुकर आणि काय काय वाटून आमदार होणं सोपं आहे हो, पण लोकांची फसवणूक आणि त्यांच्या मरणाला कारणीभूत व्हायला लागलाय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. लाज असली तर राजीनामा द्या, एवढंच सांगायचं आहे मला.